मुंबईच्या मालाड पश्चिममधून
My Queen आणि जश्न बार.
बार बालांकडून अश्लील नृत्य सादर केलं जात आहे. मालाड पश्चिम परिसरातील काही बारमध्ये जोरजोरात संगीत आणि अश्लील नृत्य होत असल्याच्या तक्रारीवरून सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
My Queen आणि जश्न बार.
या बारमध्ये सुरू असलेल्या गैरप्रकार विरोधात मागासवर्गीय सेवाभावी संस्था जागृत महाराष्ट्र तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे अधिवक्ता संदीप कुमार यांनी उपमुख्यमंत्री व राज्याचे मंत्री अजित पवार, झोन अकराचे पोलीस उपायुक्त आणि राज्याचे आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. या तक्रारीत म्हटलं आहे की या बारमध्ये दररोज बालबालांकडून अश्लील नृत्य सादर केलं जात आहे. त्यामुळे अनेक कुटुंबाचं नुकसान होत असून युवकांचा नैतिक हद्दपातही सुरू आहे. तक्रारदारांनी असा आरोप केला आहे की अशा तक्रारी सातत्याने करण्यात आल्या तरी प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. त्यामुळे सरकार, पोलीस प्रशासन आणि राज्य विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अनेक वेळा हे बार पहाटेपर्यंत सुरू राहतात, त्यामुळे परिसरात महिलांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या बारमध्ये दररोज लाखो रुपयांचा उलाढाल होत असून नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित बारवर तात्काळ कठोर कारवाई करून परवाने रद्द करण्याची मागणी केली आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.